कर्क राशीसाठी शुभ गाडी नंबर कसा निवडावा? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचा स्वभाव आणि वाहन क्रमांकाचे महत्त्व. मित्रांनो, कर्क राशीचे स्वामी चंद्र आहेत. या राशीचे लोक भावनाशील, कुटुंबवत्सल आणि खूप समंजस असतात. त्यांना स्थैर्य, सुरक्षितता आणि मानसिक शांतता फार महत्त्वाची वाटते. त्यामुळे वाहन क्रमांक निवडताना त्यांच्या ग्रहांचा आणि स्वभावाचा विचार करणे आवश्यक असते. कर्क राशीसाठी शुभ अंक कोणते? मित्रांनो, कर्क राशीचा चंद्राचा प्रभाव असल्यामुळे खालील अंक अत्यंत शुभ मानले जातात. चंद्राचा मूलांक शांतता व मानसिक स्थैर्य देणारा अंक आहे हा. नंबर 7 म्हणजेच 11 अध्यात्म व अंतरात्म्याशी संलग्न. 20, 22, 25, 29 एकत्र येऊन 2 किंवा 7 तयार करणारे अंक. कोणते नंबर टाळावेत? कोणते नंबर टाळावेत? यामध्ये कर्क राशीसाठी खालील नंबर टाळावे. शनीचा नंबर 8, शनीचा प्रभाव असलेला जो मानसिक दबाव वाढवू शकतो. मंगळाचा अंक जो चिडचिड वाढवतो. अचानक घटना व अस्थिरतेचा द्योतक. 4. वाहन क्रमांक निवडताना ही सूत्रे वापरा. वाहन नंबरचे एकूण योग्य सर्व अंकांची बेरीज 2 किंवा 7 यापैकी यावा. उदाहरणार्थ MH 12 AB 0025 म्हणजेच 0 + 0 + 2 + 5 = 7 शुभ. दुसरं उदाहरण MH 14 CD 2020 म्हणजे 2020 = 4 टाळावा. 5. वाहन नंबरांची निवड करताना ही काळजी घ्या. संख्येचा योग जर 2, 7, 11, 20, 25, 29 असेल तर ते जास्त योग्य. नंबरमध्ये 8, 9 किंवा 4 अधिकता असेल तर दुसरा पर्याय निवडावा. शक्य असल्यास शुभ वेळ, मुहूर्त पाहून गाडीचे रजिस्ट्रेशन करावे. वैयक्तिक जन्मतारीख आणि मूलांकाचा विचार. तुमची जन्मतारीख किंवा मूलांक जर 2 किंवा 7 असेल तर ते नंबर निवडताना अधिक प्रभावी ठरू शकतात. उपसंहार. गाडी ही केवळ प्रवासाचं साधन नसून आपल्या जीवनातील ऊर्जेचा वाहक असते. कर्क राशीच्या लोकांनी योग्य वाहन क्रमांक निवडल्यास त्यांना प्रवासात स्थैर्य, सौख्य आणि मानसिक शांतता नक्कीच लाभते. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.